असताना एकाने बॅनर दाखवला, सुंदर मुली खावा पाणीपुरी. वा,
सुस्वागतम. आपल्या सातारचे एव्हरग्रीन व्यक्तिमत्व, आमचे लाडके श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
एवढं आरडाओरडा करू नका, जेवढं कराल ना तेवढं जास्त खाल. फक्त एकच आहे, तुम्ही खायच्या अगोदर
ते दोन शब्द बोलावेत अशी मी विनंती करतो.
मला माहित आहे की सगळे इथं जे मुलं मुली आहेत ते कोणी भाषण ऐकायच्या मानसिकतेत नाही, मला माहित आहे. पण एक येत असताना मला माहित आहे की सगळे इथं जे मुलं मुली आहेत ते कोणी भाषण ऐकायच्या मानसिकतेत नाही, मला माहित आहे. पण एक येत असताना एकाने बॅनर दाखवला, सुंदर मुली खावा पाणीपुरी. वा, मग मुलांनी काय खायचं? जेवढे खायचे नाही, एवढा आरडाओरडा करून.